आता या ठिकाणी बघूया आपण, आपण चेस्टचं माप, छातीचं माप टाकूया आता या ठिकाणी. तर आपली किती बत्तीसचं ब्लाऊज आहे तर आपण आठचं टाकूया या ठिकाणी. आपण बोटनेक वगैरे पाहणार आहोत. बोटनेकमध्ये मापं घेण्याची, मापं टाकण्याची प्रत्येक गोष्टीची पद्धत वेगळी असते. आता यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. या ठिकाणी घेतला आपण दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं. कंबर किती आपली अठ्ठावीस म्हणजे सात इंच. या ठिकाणी टाकणार आहोत आपण सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन, दोन इंच घेऊ खालच्या बाजूने शिलाई मार्जिन, कारण पाठीमागच्या बाजूने टक्स राहील मग. आणि ब्लाऊज शिवणं म्हणजे आपण जे शिवता शिवता आपल्याला पण समजतं. खूपच फॉर्म्युले सांगितले तुम्हाला आणि मग तुम्हाला शिवायला लागलं म्हणजे बरोबर, किंवा मी तुम्हाला व्यवस्थित शिकवते असं नाही. तुम्ही ब्लाऊज शिवता शिवता स्वतः पण त्याचं स्ट्रक्चर पूर्ण स्वतः आखू शकाल, स्वतःची डिझाईन स्वतः करू शकाल. यामध्ये आपण पाव इंच आतमध्ये घेऊ म्हणजे समोरचा घोळ पडत नाही.